सतरा डिसेंबरच्या रात्रीच कुणकुण लागायला सुरुवात झाली आणि भारतीय मीडियाने अठरा डिसेंबरच्या पहाटेपासूनच दाऊदवर विष प्रयोग झाला आणि त्यात दाऊद गेला पण अशा बातम्या द्यायला सुरुवात केली. आता त्याचं झालं असं होतं की आदल्या दिवसापासून पाकिस्तानातलं सोशल मीडिया आणि इंटरनेट स्लो डाऊन म्हणा किंवा शटडाऊन करण्यात आलं होतं. त्यात आणखी भरीस भर म्हणून पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमी हिने एक बातमी चालवली आणि त्यात तिनं म्हटलं की दाऊदवर विषप्रयोग झालाय. एखाद्याच्या मृत्यूबद्दल चिंतणं खरं तर बरं नव्हे, पण दाऊदसारखा कुख्यात डॉन कम गुंड कम आतंकवादी त्याला अपवाद ठरला तर काय फरक पडतो. तसेही गेल्या पस्तीस वर्षापासून एकतर तो जिवंत भारतात आणावा किंवा त्याचा खात्मा तर व्हावा अशी एक भारतीय म्हणून आपली भावना जरूर असते. पण दाऊदवर विष प्रयोग झाला आणि त्याचा त्यात मृत्यू झाला ही बातमी तशी पहिल्यांदा ऐकायला एक्साइटिंग वाटली. पण असं दाऊदला मारलं जाण्याची ही काही पहिली वेळ नाही बरं का. याआधी पण दाऊदच्या एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा मेल्याच्या बातम्या आल्या होत्या. मग खरंच दाऊद मारला गेलाय का? याआधी दाऊद कधी कधी मेल्याच्या बातम्या आल्यात, तथ्य काय आणि सत्य काय अशा सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्याआधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पूर्वी दाऊदची एखादी बातमी पेपरला आली की त्याचा काळा गॉगल घालून असलेला एकच फोटो झळकायचा आणि अचानक तो आपला लक्षा म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डेच असल्याचं फिलिंग यायचं. असो, परवा पाकिस्तानात अचानक इंटरनेट बंद केलं, सोशल मीडिया डाऊन केला गेला आणि आता काय म्हणून लोक अंदाज लावू लागले. कोण म्हणाला इम्रान खानच्या पक्षाची निदर्शन रॅली आहे म्हणून कदाचित इंटरनेट डाऊन केलं असेल, तर कोण म्हणालं कराचीतल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाऊदला ॲडमिट केले आणि त्याच्यासाठी हॉस्पिटलचा अख्खा एक फ्लोअर सील करण्यात आलाय. का तर गड्यावर विषप्रयोग झालाय आणि केला कुणी तर अर्थातच अननोन मेन. आता हे अननोन मेन आणि त्यांच्यावर खरं तर आपला एक व्हिडिओ बनलाच पाहिजे, बनू बनू. मग विष प्रयोगानंतर त्या दाऊद खपल्याच्या देखील वावड्या उडाल्या आणि भारतीय मीडिया त्यात तेल मीठ लावून तो विषय फार आळणी होस्तोवर चघळू लागला. मग भारतीय क्राईम रिपोर्टनी ही बातमी जिच्यामुळे भारताला आणि जगाला कळाली तिला थेट आरजू काझमीलाच विचारणा केली तेव्हा ती म्हणाली की पाकिस्तानात इंटरनेट डाऊन करण्याच्या आधी सोशल मीडियामध्ये चर्चा होत्या की कराचीतल्या एका बड्या हॉस्पिटलमध्ये एका पेशंटसाठी एक अख्खा फ्लोर राखीव केलाय म्हणून, आणि तो पेशंट दुसरा तिसरा कुणी नसून कुख्यात गुंड दाऊदच आहे. आणि ही बातमी जसजशी पसरायला सुरुवात झाली तेव्हा मग इंटरनेट बंद करण्यात आलं. पण पुढे बोलताना ती म्हणते की दाऊदला पहिल्यांदा कुण्या अननोन मेननी विष दिल्याच्या बातम्या आल्या होत्या, मात्र त्यानंतर फूड पॉयझनिंग झाल्याच्या बातम्या देखील आल्या. त्यात पाकिस्तानातून भारतातल्या अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी असलेले अतिरेकी कुणीतरी अननोन मेन फटफटीवर येऊन त्यांचा सुमडीत कोंबडी कार्यक्रम करत असल्याच्या बातम्या आपण मागच्या दोन तीन महिन्यापासून ऐकतोच आहे. पण खरंच दाऊदवर विषप्रयोग झाला का हा प्रश्न पुन्हा प्रश्नचिन्हच निर्माण करतो. कारण दाऊद जरी कराचीत पाकिस्तानात असला तरी आपल्या अननोन मेनसाठी त्याच्यापर्यंत पोहोचणं जवळपास अशक्य आहे असे आपले क्राईम रिपोर्टर सांगतात. त्याला कारणही तसंच आहे बरं का. आपल्या मीडियाला दाऊदची पाकिस्तानातली तीन हायडआउट्स माहिती आहेत आणि ही तिन्ही हायडआउट्स जबरदस्त सुरक्षा आणि सर्वेलन्स खाली आहेत. पाकिस्तानी लष्कर, पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S I, Pakistani police आणि दाऊदचे खाजगी लोक असे फोर लेअर प्रोटेक्शन दाऊदला पुरवलं गेले. असं म्हणतात की परिंदा भी उधर पर मार नहीं सकता, तिथे यायला जायला कुणालाच परवानगी नसते, तेव्हा अननोन मेनकडून त्याला विष देणं हे नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे असं आपण नाही तेच लोक म्हणतात. पण त्याच्यावर विष प्रयोग खरंच झाला असेल तर मात्र त्याच्याच घरातून कुणीतरी अननोन मेनला मदत म्हणून केला असण्याची शक्यताही समोर येते. पुन्हा अननोन मेन. मग विष प्रयोगानंतर दाऊद मेल्याच्या चर्चा होतात त्याही काही पहिल्यांदा होत नाहीत बरं का. याआधी आपल्या मीडियाने तब्बल तीन वेळा या ना त्या कारणाने त्याला मारले. त्यात त्यांनी दाऊदला पहिल्यांदा मारला तो दोन हजार सोळा साली, तोही गँगरिंगनं. कुठल्या तरी सूत्रांच्या हवाल्यानं त्यांना बातमी दिली की दाऊदच्या पायाला गँगरिंग झाले म्हणून, आणि त्यात त्याचा मृत्यू झालाय. दुसऱ्यांदा दाऊद मारला तो हार्ट अटॅकनं, आणि तिसऱ्यांदा तर त्याला चक्क कोरोना झालाय आणि दाऊद त्यात गेलाय असंच म्हटलं गेलं होतं. दाऊदच्या मृत्यूबद्दल खतरनाक बातमी म्हणजे एड्स. नव्वदचं दशक संपण्याच्या आसपास मधूनच वावड्या सुटल्या होत्या की दाऊदला एड्स झालाय आणि तो लवकरच त्यात जाणार आहे. आता यात मात्र कधी दाऊदच्या जवळच्या माणसांनी दाऊद मेला असल्याची खबर दिली नव्हती. भाई एकदम बढिया आहे असं आजही छोटा शकील आपल्या क्राईम रिपोर्टर्सना सांगतो. दाऊदचा व्याही इवाय जावेद मियांदादला देखील विचारलं तर गडी तो बी म्हणतो की नो कमेंट्स प्लीज, जे काही सांगायचं आहे ते पाकिस्तानी सरकारच सांगेल. आणि पाकिस्तानी सरकार तर पार पस्तीस वर्ष होऊन गेली दाऊद आमच्याकडे नाहीच म्हणून सांगत आले. म्हणजे दाऊद जरी वीज प्रयोगाने मेला तरी आपल्यापर्यंत बातमी येणार नाही की दाऊद पाकिस्तानात मेलाय म्हणून, कारण जागतिक पातळीवर त्यांचा भांडाफोड होईल याची भीती त्यांना असणारच आहे. जाता जाता एका गोष्टीकडे मुद्दाम तुमचं लक्ष वळवतो. ओसामा बिन लादेन अमेरिकेने पार पाकिस्तानात घुसून गड्याला टपकावला, पण हे पाकिस्तान तोपर्यंत तो आपल्या भूमीत आहे हे सांगायला तयार नव्हतं. आज भारत ही अशी पॉवर स्वतःजवळ नक्कीच बाळगतो. तुम्हाला काय वाटतं, भारतालाही तशीच मोहीम राबवायची आवश्यकता आहे का? आणि तुमच्या मते दाऊदवरचा विष प्रयोग किती खरा आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर तर कराच, पण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.